दर्शन भागातले शटर फोडून मधले कॅश आणि माल लंपास करण्यात आलेला आहे. कॅमेऱ्याचे जे मिशन आहे स्टोरेज करून ठेवायचे ते मिशन मात्र जाताना ते घेऊन गेलेले आहेत, बरोबर. आणि पंधरा वर्षामध्ये पहिल्यांदाच हा प्रकार घडलेला आहे.
Hotel Mayur beer bar and permit room या ठिकाणी रात्री उशीरा अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून आतमधील बिअरचे बॉक्स, नगदी स्वरूपातील रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर लातूर राज्यमार्गावरील वडवानी चिंचवण रोडवर चिखलबीड फाटा येथे ही घटना घडली आहे. पोलिसांनी रीतसर पंचनामा केला असून बिअर बारचे मालक संजय बडे यांनी काय सांगितले पाहूयात.
Mayur beer bar permit room या ठिकाणी काल सत्तावीस तारखेला रात्री साडेदहा वाजता हॉटेल बंद करण्यात आलं. अंदाजे हा प्रकार जो घडला आहे तो प्रकार दोन अडीचच्या पुढं घडलेला असावा असा अंदाज आहे. यामध्ये शटरचं शटर समोरील दर्शन भागातले शटर फोडून मधले कॅश आणि माल लंपास करण्यात आलेला आहे. बॉक्स गेले, वाईनचे बॉक्स गेले, कॅश गेली, थोडंफार नुकसान केलेलं त्यांना. आणि जो डी आर आहे कॅमेऱ्याचे जे मिशन आहे स्टोरेज करून ठेवायचे ते मिशन मात्र जाताना ते घेऊन गेलेले आहेत, बरोबरच. माल वेगवेगळ्या ब्रँडचा होता, रॉयस्टॅक असेल, आय बी असेल किंवा इतर काही असेल. हा ब्रँड संपूर्ण पंधरा सोळा बॉक्सच्या पुढं या ठिकाणी. आणखी काय सकाळचा हिशोब झालेला नाही, त्यामुळं आणखी हिशोब झाल्यानंतर समजेल कोणकोणता ब्रँड गेला आहे तो. नगदी कॅश गेले, वीस पंचवीस हजाराच्या पुढे कॅश गेलेले. परवा दिवशी काय काउंटर गल्ल्यातच ठेवलेलं होतं आणि कालचं काउंटर धरून कॅश गेलेली. पोलीस पंचनाम्यासाठी आले ते. हां, पोलिसाचे आहे पॉझिटिव्ह थिंकिंग आहे, पोलिसाचं अलर्ट असते. संध्याकाळी स्वतः त्यांचे राऊंड असतात, पण राऊंड झाल्यानंतर हा प्रकार झालेला दिसून आला. हॉटेलवर पहारेकरी नाही सध्या कोणी, पण कॅमेरे बसवले असल्यामुळं पहारेकऱ्याची काय आवश्यकता नव्हती. आणि पंधरा वर्षामध्ये पहिल्यांदाच हा प्रकार घडलेला आहे, त्याच्यामुळं ते काही विचार मनाधीन आलेला नाही. पण घटना आता एक घडून गेलेली घटना, पोलीसच अलर्ट असतं, कारण आजपासून मी कॅमेरे रात्री चेक करीत असतो. मला दररोज पोलीस प्रशासनाची गाडी या ठिकाणून गेलेली मला पास झालेली दिसतेच. आणि पोलीस तसे अलर्ट आहेत, पोलीस प्रशासन आहेच अलर्ट ह्याच्यामध्ये. पण काही घटना जर घडायच्या असतील तर ते वेळ काळ साधूनच घडविल्या जातात, अशी घटनाही घडून गेलेली आहे. याच्यामध्ये लवकरात लवकर पोलिसांना पंचनामा आलते, व्हिजिटसाठी आलते, माहिती घेऊन ते गेलेले आहेत. पण लवकरात लवकर जे कुणी असतील चोरच म्हणता येतील हे, त्यांचा तपास लावून त्यांना योग्य ती शिक्षा करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटना आपल्या एरियामध्ये कुठं घडू नयेत.